भारतातील पहिले देशी गोवंशावर आधारित Khillar ॲप वसुबारस 2024 या शुभमुहूर्तापासून सगळ्यांसाठी उपलब्ध झालेले आहे. Android व आयफोन या दोन्ही फोनमध्ये Khillar ॲप डाउनलोड करू शकता. भारतातील प्रत्येकाने ॲप आजच डाउनलोड करा. महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय. नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan चॅनलच्या माध्यमातून आपण नुकतंच कर्नाटक राज्यातील बेळगावच्या जवळच असलेल्या चिक्कोडी तालुक्यातील इंगळी गावामध्ये आपण एक चित्रीकरण पूर्ण केलं. त्या चित्रीकरणाच्या दरम्यान आपल्याला एक कॅमेऱ्यामध्ये कैद करता आलेली एक पक्ष्यांचा थवा तिथे आपल्याला पाहण्यात आला की ते पाहून एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. काही लाईन्स आठवतात ते, पंछी नदिया पवन के झोके, कोई सरहद ना इन्हें रोके, सरहद इंसानों के लिए है, सोचो तुमने और मैंने क्या पाया इंसा होके. आज महाराष्ट्र कर्नाटकातील शेतकऱ्यांच्या जर पाहायला गेलं तर सर्वात मोठी जबाबदारी आज आपल्या या शेतकरी वर्गावरती पाहायला मिळते. का जबाबदारी यांच्यावरती पाहायला मिळते हे जर सांगायचं झालं तर आपल्या भागातील देशी गोवंश आपल्या मातीमध्ये असलेला की ज्याची नाळ आपल्या मातीशी जोडलेली आहे असा आपला Khillar देशी गोवंश वाढवण्याची सर्वात जास्त जबाबदारी आज महाराष्ट्रातील या जुन्या जाणकार शेतकऱ्यांच्या खांद्यावरती आपल्याला पाहायला मिळते. कारण आज तसं पाहायला गेलं तर एखाद्या वळूकडून वर्षाला जास्तीत जास्त वासरांची पैदास घेणं असेल ही जबाबदारी आज या शेतकऱ्याच्या अंगावर आहे की ज्या माध्यमातून शेतकरी कशी क्वालिटी कालवड किंवा खोंड तयार होतील याच्यासाठी तो प्रयत्न करत असतो. आणि यासाठी त्या शेतकऱ्याच्या दिवसाची सुरुवात ही जेव्हा सकाळ होते तेव्हा सकाळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्या गोठ्यामध्ये जायचं. गोठ्यामध्ये काय काय प्रकारची वासरं असतील, आपली बैलं असतील, गायी असतील, त्यांचं संगोपन करणं. कारण हे संगोपन आज पुढील काळामध्ये आपण येत्या काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये कदाचित महाराष्ट्राला एकमेव पर्याय हा देशी गोवंशाचाच असणार आहे की हे आपण पाहणार आहोत. आणि ही जबाबदारी जेव्हा आपल्या महाराष्ट्र कर्नाटकातील शेतकरी पेलतो तेव्हा त्याचं दिवस रात्र एक करून तो ते काम करत असतो. दावणीला एखादा जातीवंत बैल सांभाळला की त्याची निगा राखण्याचं काम हे त्याच्या एकट्यावरती नसतं. त्याच्या घरातील मुलं असतील, नातवंड असेल, तर प्रत्येकाला वेगवेगळी जबाबदारी ही पार पाडावी लागत असते की ज्यामध्ये आपण पाहतोय की एक शेतकरी सकाळी गोठ्यामध्ये आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्या दावणीला असलेल्या वळू बैलाला पुसणं असेल, धुणं असेल, या माध्यमातून त्याची कोणती काळजी घेणं गरजेचं आहे ही घेत असतो की जेणेकरून येणाऱ्या गायींना योग्य ती लागवड असेल की ज्या माध्यमातून होणारी पैदास चांगली होण्यासाठी काय काय करता येईल हा आपला शेतकरी आवर्जून झटताना पाहायला येतो. आज आपण बरंचसं पाहण्यात पण आलेलं आहे दुसऱ्या परराज्यातील देशी गोवंश हा आपण आपल्या भागात आणतो की जेणेकरून तो दुसऱ्या भागातला आपल्या भागात आणल्यानंतर त्याचं मग आपल्या वातावरण हवामानाशी त्याच्याशी एकजूट होणं असेल किंवा ब्रिडिंगचा प्रॉब्लेम असेल, वैरणीचा प्रॉब्लेम असेल, अशा प्रॉब्लेममधनं तो दूध जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण तिथेच बऱ्याचशा चुका होत जातात. आपण आपला देशी गोवंश विसरतो आणि दुसऱ्या देशी गोवंशाच्या मागे लागत असतो. त्यामुळं ज्या पद्धतीने आपला शेतकरी जुने जाणकार काम करत आलेले आहेत त्याच पद्धतीने आपण आपला देशी गोवंश सांभाळू आणि त्याचं ब्रिडिंग सुधारण्याचं काम करू. मंडळी, पाहूया अधिक माहिती या मुलाखतीच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, Khillar Maharashtrachi shaan यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, Khillar ॲप आपण नुकतंच लॉन्च केलं की ज्याचं प्रमुख कारण होतं आज Khillar चॅनलची टीम तसं पाहायला गेलं तर अजूनही लहान आहे. महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यात जर पोचायचं असेल तर तशी गोष्ट पाहायला गेलं तर हे खूप अवघड काम आहे. आणि आज आपण महाराष्ट्र कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यात जात असताना असे टॉपचे जातीवंत वळू मंडळी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं Khillar Maharashtrachi shaan चॅनलच्या टीमने हा निर्णय घेतला की एक असं ॲप बनवायचं, मोबाईल ॲप, की ज्याच्या माध्यमातून जे Khillar पालक आहेत ते डायरेक्ट त्यांचे दावणीला असलेल्या बैलांची माहिती असतील व कालवडींची माहिती असतील किंवा या बैलापासून झालेली पैदास असेल, या सर्वची माहिती हे स्वतः शेतकरी त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकू शकतील. हा पहिला मेन उद्देश होता की ज्याचा फायदा त्याचबरोबर व्यापारी वर्ग असेल त्यांना देखील तो जास्तीत जास्त मोठा वापरता येणारा प्लॅटफॉर्म आहे. तर या गोष्टीमुळे काय होणार आहे की सर्वात जास्त फायदा कोणाला होणार आहे, तो कोणत्या एकाला नाही होणार आहे. ही Breed आपली जपली जाणार आहे. हा शेतकरी मोठ्या प्रमाणात या क्षेत्रामध्ये काम करणार आहे. कारण आज आपण या शेतकऱ्याची मुलाखत घेत असताना या मुलाखतीच्या सुरुवातीला एखाद्या शेतकऱ्याचे कष्ट त्याच्या दावणीला असलेला बैल सांभाळत असताना कशा पद्धतीचे असतात या संदर्भातलं, म्हणजे माणूस जेव्हा शेतकरी काम करतो, एखादं कुटुंब काम करतं, तेव्हा त्याच्या घरातले वडील असतील, भाऊ असेल, संपूर्ण कुटुंब त्या गोष्टीच्या मागे काम करत असतं. तर Khillar ॲप काढण्यामागचं हे सर्वात मोठं उद्दिष्ट आपलं होतं. मला आम्हाला तुमचं संपूर्ण नाव, गाव आणि फोन नंबर सांगा.
माझं नाव पुंडलिक मल्लाप्पा कल्लोळे, देसाईंगडी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगावी.
Phone number?
7996068335.
आता आम्हाला इथं जर गाय घेऊन यायचं असेल तर कसं यायचं इकडं?
असं शिरगुप्पीवरनं आलं तर बी चालतं आहे, उगारवरनं येतं आहे.
ओके.
दोनच रस्ता आहेत आपल्याकडे.
मालक, आता तुमच्या ह्या इंगळी गावामध्ये किती प्रमाणात Khillar गाई म्हणा किंवा बैल म्हणा हे जास्त आहेत का? कशा पद्धतीचं या भागातलं Khillar आहे तुमचं?
आमच्या भागात बी भरपूर वाढल्या जातात आता.
हां.
माझ्या महिलाबुळामुळे यायला घ्यायला लागल्या ती जनावर, गाया वाढल्या ती आता.
मग आता हा बैल आपण घेतला, हा कुठल्या ब्लड लाईनचा आहे किंवा हा किती दाती, आजपर्यंत किती गाई भरल्या त्याच्या?
300 गाई भरवलं आहे बघा आतापर्यंत.
300 गाई. हे कुठल्या बैलाचं वासरू आहे?
हे धुळक्याट पाटीलचं बैलाचं आहे बघा, सोन्या बैलाचा, पांढऱ्या बैलाचा आहे.
ओके, म्हणजे त्या पांढऱ्या बैलाचं. ओके, म्हणजे तिकोंडी लाईनचं वासरू आहे.
ते कोंडीचा राजा आजोबा होते बघा.
आता तुम्ही वळू क्षेत्रामध्ये हा बैल जेव्हा घ्यायचा निर्णय घेतला की बाबा हे वासरू आपण पुढे वळूसाठी घ्यायचंय, तर कुठल्या गोष्टी तुम्ही बघता की त्या गोष्टी पाहून त्याला निवड करता त्याची?
वळूची?
वळूची आम्ही मेहनत ठेवतोय रोज.
ओके.
खुराक वगैरे सगळं असतं.
त्याच्यामध्ये याला दिवसाच्या ह्याच्यामध्ये वैरण आणि खुराक काय असते, तुम्ही काय देता?
काय शेंगबेंड असतंय, सगळं नमने असतंय.
किती खर्च येतो एखाद्या वळूला महिन्याला तरी, महिन्याकाठी?
महिन्याला एक 5-6 हजार येतं की खर्च.
ओके. आणि आपल्याकडे गाई भरायला आलं तर गाईसाठी आपण किती पैसे चार्ज करतो?
पैसे 1000 रुपये घेतात, आता वासरं पडल्यावर 1500 रुपये केलं बघा.
ओके. किती वासरं पाहायला मिळतात आज याचे?
आज एक 45 वासरं पडल्यात बघा.
ओके. आणि आता तुमच्याकडे वळू असल्यामुळे ह्या गावातले ज्यांच्याकडे गाई आहे ते गाई मालक आवर्जून कौतुक करतात का, की त्यांना आनंद वाटतो आज वळू जवळ असल्यामुळं?
आनंद आनंद वाटतंय की दादा, त्यांना बी गावात एक बैल झालाय म्हणून त्यांना आनंद वाटतंय.
मग पहिले समजा बैल नसायचा तेव्हा मग हे गाई कशा काय भरल्या जायच्या?
काय ते डॉक्टरमुळं सिमेंटमुळं हे भरत होतं.
ओके.
आता बैल झाल्यावर आमच्याकडं येतात लोक.
सिमेंटच्या वासराचा आणि वळू भरलेल्याचा फरक बराच जाणवतो वासर.
फरक होतंय दादा. वासरं बी लई किमतीचे विकतात ये आणि वासराला बी दर जोरात येत.
हे वासरू आम्ही सकाळी पाहिलं, तुम्ही रानात चरायला पण सोडलं होतं, तर हे रानातच चरायला असतोय खोंडा?
रानात बी सोडतंय चराला, बांधून पण घालतंय आपण.
ओके. मग हा रानात चरायला सोडल्यानंतर बांधून सोडतोय का परत येतोय, लांब नाही जात?
तसंच मोकळं सोडतंय कुठं का लांब जात नाही कुठं आणि परत येतंय आपल्या घराकडे चरून.
ओके. तर मंडळी आपण एक मालकांकडून ही पण गोष्ट जाणून घेतली की जेव्हा एखादा शेतकरी दावणीला बैल सांभाळत असतो त्या गावाला देखील मोठा आनंद होत असतो, कारण त्यांच्याकडे असलेल्या गायी भरण्याचा सर्वात मोठा हा त्यांच्याकडे पण एक गाई मालकाकडे त्रास असतो. गाई माझावर आल्यानंतर कुठल्या वळूवरती भरायची, सिमेंटवरती भरत असताना कळत नसतं कुठल्या बैलाचं सिमेंट आहे, किंवा असलं तरी मग ते आपल्या आवडतीच्या बैलाचं पाहिजे तसं बैल किंवा काय. आणि पहिली मेन गोष्ट की जसं मालकांनी सांगितलं की आज बैलाची बरीचशी वासरं आज आपल्याला पाहायला मिळतात की ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतोय, कारण आज गाई मालक पण तेवढंच हुशार झालेला आहे की ज्याच्यामुळं आज तो वळूकडे येताना आवर्जून मालकाला फोन करतो, व्हिडिओ पाहतो, मुलाखत पाहतो की ज्याच्यामध्ये वासरं कशा पद्धतीची आहेत. आणि काही काही गोष्टी एक पण आहे की हे हा जो पाहत असलेला वळू बैल आहे, म्हणजे आता हे काय वेगळं सांगायची गरज नाही, तिकोंडी लाईनचा बैल आहे, याचा बाप आणि आजोबा पण तेवढीच ताकदीची बैल होती मंडळी. आणि आज नक्कीच ह्याची पैदास जी आपण पाहतोय या व्हिडिओच्या माध्यमातून तेवढीच ताकदीची पैदास, कालवड आणि खोंड पडत आहेत. बऱ्याच जणांची इच्छा होती की आपल्या दावणीला, म्हणजे ही फक्त महाराष्ट्र कर्नाटकामध्ये प्रत्येक मालकाची एक इच्छा निर्माण झालेली की आपल्याकडं तिकोंडी बैलाचं वासरू असावं, पण तिकोंडीचा बैल आजारपणात गेला, त्यानंतर बऱ्याचशा मालकांची इच्छा अपूर्ण राहिली की बऱ्याच जणांना बैल पाहता देखील आला नाही. तर आता खरं तर हे आपलं ह्या भागाचं इंगळी गाव असेल किंवा हा तालुका असेल चिक्कोडी, याचं एक मोठं भाग्य आहे की यांच्या भागामध्ये असा वळू आहे. मालक, आता आम्हाला अजून एक गोष्ट अशी विचारायची की आता बऱ्याचदा प्रॉब्लेम असा होतो की गाई या बऱ्याचदा लांब असतात, तर गाई बुजार असतात किंवा चपळ असतात, तर कधी कधी गाई मालकाची पण अडचण होती की बैलाकडे गाई घेऊन येणं. तर आपल्याकडे अशी पण सोय आहे का की बैल गाईकडे जातो?
हाय हाय की दादा, हाय हाय सोय आहे आमचं.
मग आपण गाय घेऊन बैल पण गाईकडे जातो, मग त्याच्यामध्ये किती चार्जेस ट्रान्सपोर्टचे वेगळे आणि भरण्याचे किती वेगळे असतात?
ते बैलाचं वेगळं घेत आहे, भाडं वेगळं असतं आहे आणि गाई मालकाकडंच असतं आहे सगळं आमचं.
Okay okay. आणि अजून एक विचारायचं आहे की आता बऱ्याचशा आता समजा प्रत्येक शेतकऱ्याकडे एक टॉपची किंवा जातीवंत सुंदर गाय असतं असाच प्रकार नाहीये, तर काही काहींकडे सर्वसाधारण पण गाय असती, मग त्या सर्वसाधारण गाईला पण ह्याच्यापासून कशी वासरं होतात आहेत?
कसली जवारी गाई असली तर बी, जातीवर नसलं तर बी ह्याचा बैलाच पैदास चांगलेच पडले ती.
ओके. तर मंडळी एक गोष्ट म्हणजे आता या मालकांच्या सांगण्यातून पण आली, या ब्लड लाईनचं या बैलाचं एक विशेष गोष्ट काय म्हटलं तर सांगू का की याच्या आजोबापासून म्हणजे बैल जसा तशी वासरं देण्याचं काम या ब्लड लाईननी जास्त केलंय. त्याच्यामुळे सर्वसाधारण गाय जरी असली तरी अशी टॉपची सुंदर वासरं तिकोंडी लाईनची जातीवंत वासरं होतं आहेत. त्यामुळे आवर्जून सर्वसाधारण गाय असली तरी आवर्जून बैलाकडून भरून घ्या.
माझं नाव पुंडलिक मल्लाप्पा कल्लोळे, देसाईंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगावी.
Mobile number?
7996068335.
आता हे वळू बैल सांभाळत असताना आता आम्ही सकाळी पाहिलं की वडील असतील, भाऊ असतील, किती जण म्हणजे दिवसभरात कसं काय मेहनत चालू असते तुमची?
सगळ्यांचंच चालू असतंय दादा. मी नसलं तर बी बैल सांभाळतात घरातली तिघंजण आहेत बघा.
म्हणजे
वडील बी सांभाळतात, भाऊ बी असते.
ओके. मला खूप खूप धन्यवाद. म्हणजे अशाच प्रकारची अधिक माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून पाहत राहणार आहोत. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Khillar Maharashtrachi shaan चॅनलचं जे ॲप आहे Android आणि iOS या दोन्ही प्लॅटफॉर्मसाठी आहे, ते आवर्जून इन्स्टॉल करा. मंडळी खूप खूप धन्यवाद.
Khillar Maharashtrachi shaan, Khillar Maharashtrachi shaan.